नारी शक्ती आंदोलन म्हणजे काय आणि हे आंदोलन करण्याची वेळ का आली? खरं तर अगदी संत परंपरेपासून ते आत्तापर्यंत प्रत्येक क्षेत्रात नारी शक्तीचं अमूल्य योगदान आहे. आपल्या अभंगाच्या माध्यमातून जीवनमूल्य पेरणाऱ्या संत जनाबाई, संत सोयराबाई, छत्रपती शिवरायांना घडवणाऱ्या माँसाहेब जिजाऊ, ज्योतिबांच्या खांद्याला खांदा लावून समतेचं बीज पेरणाऱ्या सावित्रीबाई फुले, अजून कितीतरी नावं. आपल्या पुरोगामी महाराष्ट्राला प्रत्येक टप्प्यावर या थोर नारी शक्तीने तारलंय. आणि आज याच पुरोगामी महाराष्ट्रात अन्याय अत्याचाराचं प्रमाण वाढलंय. सामाजिक सुरक्षा आणि न्यायाचा प्रश्न ऐरणीवर आला. महागाई वाढत चालली आहे. तेहतीस टक्के महिला आरक्षणाचा मुद्दा आहे, कामाच्या समान संधीचा मुद्दा आहे. अशा अनेक गोष्टींचा सामना आज राज्यातील महिला करते आणि महायुती सरकार मात्र याबाबत उदासीन आहे. म्हणूनच आपल्या हक्कासाठी, न्यायासाठी आजच्या नारी शक्तीला मैदानात उतरावं लागेल, लढावं लागेल. आणि इतिहास सांगतो, जेव्हा जेव्हा नारी शक्ती जागी होते तेव्हा बदल घडवल्याशिवाय राहत नाही. चला तर मग एल्गार करा. येत्या एकोणतीस ऑगस्टला नागपूरमध्ये नारी शक्ती आंदोलनात सामील व्हा.